पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. अंबाबाईचा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आज पुणे जिल्ह्यामधील आपल्या शिक्रापूर नगरी आणि या शिक्रापूर नगरीमध्ये नाथ नंदिनी पार्क या ठिकाणी आज आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. तर त्याचं जमण्यामागचं कारण म्हणजे सध्या नवरात्र उत्सव चालू आहे आणि या नवरात्रीच्या उत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वजण आज देवी महात्म्य ऐकण्यासाठी आज एकत्र जमलेलो आहोत. त्याचा विषय म्हणजे असा आहे की काल सहज मी आरतीला आलेलो होतो आणि आरतीला आल्याच्या नंतर कसं गावाकडच्या आठवणी जरी माणसाने गाव सोडलं तरी त्याला येत असतात आणि म्हणून आमचे पिंपळनेरचे जायभाय आहेत तर ते भेटले, म्हटले आपल्याकडे कसं म्हणे नवरात्र उत्सव वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, म्हणजे इकडचा वेगळा आणि तिकडचा वेगळा किंवा इकडचा वाईट तिकडचा चांगला असं काही आमचं म्हणणं नाही आहे. परंतु आमच्या बीड जिल्ह्याची जर संस्कृती पाहिली तर त्याच्यामध्ये कीर्तन परंपरा आहे आणि महाराज मंडळीमध्ये सुद्धा सर्वात जास्त महाराज मंडळी आमच्या बीडची आहे आणि त्याच्यामुळे तिकडे नऊ दिवस हे कीर्तन असतात, जगदंबेचा जागर असतो आणि अशा पद्धतीने तिकडं ती एक पद्धत आहे आणि म्हणून त्यांना एक गावची आठवण आली आणि म्हणून जायबे साहेबांना मी म्हटलं आपली गावची आठवण आली तर त्या पद्धतीने आपणही एक दिवस देवी महात्म्य सांगूयात, सर्वजण ऐकतील आणि म्हणून आज या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. आपल्याला देवी महात्म्य आज श्रवण करायचं आहे. काय झालेलं आहे हल्लीच्या काळामध्ये जो आपला हिंदू धर्म आहे तर त्याला फार ग्लानी आल्यासारखी झालेली आहे, कारण की माणसानं सण उत्सव हे मौज मजा अशा पद्धतीने वाटायला लागलेली आहे आणि त्याच्यामुळे ही मौज मजा म्हणजे आपली हिंदू सणवार नाही तर त्याच्यामागे एक विज्ञान आहे, त्याच्यामागे एक काहीतरी शास्त्र आहे आणि त्याच्यामध्ये एक सामाजिक सलोखा, एकात्मता, समाजाची एक उन्नती व्हावी याचा एक फार मोठा एक संकल्प आहे. आणि म्हणून या ठिकाणी ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे की नवरात्र म्हणजे काय असतं, घटस्थापना का करायची असते आणि देवीची या जगदंबेची उपासना आपण का करायची असते, तर या संबंध बाबी आज आपण या प्रवचनातून जाणून घेणार आहोत. तर नवरात्री म्हणजे नेमकं काय, तर नवरात्री म्हणजे नवरात्रींचा समूह असतो. नवरात्रांना या ठिकाणी नवरात्री म्हटलं जातं आणि या नवरात्रीमध्ये काय करायचं असतं तर आपल्याला जगदंबेची आराधना करायची असते. तरी जगदंबेची आराधना का करायची, जगदंबेचीच का करायची, जगदंबेची आराधना जर नाही केली तर काय होईल, असे उपप्रश्न आपल्याला पडत नाहीत आणि म्हणून काही गोष्टी आपल्याला कळत नाहीत. असे अनेक देवी देवता आहेत आपल्याकडे, हिंदू धर्मामध्ये अनेक देवी देवता आहेत.
मग काही काही जण वारानुसार देव बदलणारे माणसं सुद्धा आपल्याकडे आहेत. सोमवार आला की आपण भगवान शिवांकडे जातो आणि सध्याचा काळ तर असं झाला, महिला मंडळींनी भगवान शिवांचं तर म्हणजे असं करून टाकले तर स्मशानात जरी गेले तरी आजकाल महिला तिकडे जात आहेत, कारण की ते सध्या प्रचार आहे अनेक व्रत वैकल्यांचा असो, तर ते काय वाईट नाही, चांगलीच गोष्ट आहे. परंतु आपल्याकडे वारानुसार देव माणसं बदलतात. मंगळवार आला की देवीकडे जायचं, बुधवार आला की लगेच पंढरीश परमात्मा पांडुरंग किंवा गणपती बाप्पांकडे जायचं, गुरुवार जर आला तर लगेच दत्त महाराजांकडे जायचं, शुक्रवार आला की लगेच आपल्या साती आसरा किंवा संतोषी माता आहेत ठरलेल्या, आणि शनिवार म्हणजे आपलं शनी महाराज आणि हनुमंतराय आहेत, आणि रविवार आला म्हणजे बऱ्याच जणांकडे काळ्या पिशवीचा बेत असतो, काल भैरवनाथांचे चांग भले. तर अशा पद्धतीने काही काही जण प्रत्येक दिवसाला देव बदलतात. परंतु तुकाराम महाराज एका ठिकाणी असं म्हणतात की आपला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. अरे माणसा, तुला जर उद्धार करायचा असेल तर तू एक सदे सब साधे, एकाच देवाची तू भक्ती करावीस आणि या भक्तीतून तुला सगळ्या देवांचं पुण्य या ठिकाणी प्राप्त होतं. कारण की विष्णू सहस्रनामामध्ये असं वर्णन आलेले आहे, ज्या पद्धतीने गंगा जी असते तर ती गंगा सागराला मिळते, मग त्या गंगेमध्ये अनेक ठिकाणचे ओळ झरे काय असतील ते संपूर्ण असे वाहत वाहत आलेले असतात आणि मग ती गंगा ते पाणी घेऊन त्या सागराला जाते. तर त्या पद्धतीने पाणी कुठलचं जरी असलं तरी ती गंगा त्या सागरामध्ये मिळते, विलीन होते. म्हणजे पाणी कोणतं जरी असलं तरी ते शेवटी सागराकडे जातं. हे जसं आहे तसं सर्व देव नमस्कार केशवम प्रतिगच्छती. तुम्ही कुठल्याही देवाला जरी नमस्कार केला तर तो भगवान परमात्मा त्या विष्णूकडे जात असतो. आणि म्हणून या ठिकाणी एक देव एक भाव आणि एक चित्त करून आपण भजला पाहिजे. आणि म्हणून या कुलदेवतेची सेवा का करायची, तर हा एक मोठा प्रश्न आहे. तर काय असतं, प्रत्येक घराण्याला एक कुलदेवी असते आणि प्रत्येक घराण्याला एक कुलदैवत म्हणजे खंडेराव महाराजांचं एक दैवत असतं. या संपूर्ण भारत देशामध्ये जर आपण पाहिलं तर एकूण बावन्न शक्तिपीठ आहेत जगदंबेचे. भारत देशामध्ये बावन्न शक्तिपीठ आहेत आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण साडेतीन शक्तिपीठ आहेत. खंडोबाचे सुद्धा बारा ज्योतिर्लिंग आहेत आपल्या भारत देशामध्ये. आणि हे जे खंडोबा महाराज असतात किंवा जी काही कुलदेवी असते, मग कोणाची कोल्हापूरची जगदंबा असेल, कोल्हापूरची अंबाबाई, त्याचबरोबर जे काही आपल्या तुळजापूरच्या तुळजाभवानी माता आहेत त्या कोणाच्या कुलदेवी असतात, त्यानंतर माहूरगडची रेणुका माता हे कोणाचे कुलदेवी असतात, आणि अर्धशक्तिपीठ ज्याला म्हटलं जातं नाशिक या ठिकाणी आहे ते सप्तशृंगी माता हे कोणाची कुलदेवी असतात. म्हणून बऱ्याच जणांना आपली कुलदेवी कोणची हे सुद्धा माहीत नाही. काही काही जणांच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक सुद्धा नाही. हे म्हणजे एक थोडं फार वेगळं वाटतं. आपल्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असावा, खंडेरावांचा टाक असावा, काही काही जण भैरवनाथांची सेवा करतात, भैरवनाथांचा सुद्धा टाक असावा. कारण की काय आहे, प्रत्येक घराण्याची कुलदेवी असते, प्रत्येक घराण्याला कुलदैवत असतं. तर ज्या वेळेस माणूस एखाद्या घराण्यामध्ये जन्माला येतो तर ते त्याची सांभाळण्याची जबाबदारी त्या कुलदेवीकडे असते. बऱ्याच जणांची लग्न होत नाहीत, काही जणांना कार्य करून सुद्धा यश येत नाही. अशा वेळेस ते सर्व काही असतं तर ते कुलदेवीचं असतं आणि म्हणून त्या कुलदेवीची उपासना करावी. आणि मग आपल्याला दररोज कुलदेवीची उपासना करणे शक्य होत नाही आणि म्हणून आपल्या पूर्वाचार्यांनी, धर्माचार्यांनी काय केलं, असे सण उत्सव जे आहेत तर ते सण उत्सव असे आपल्याला नेमून दिले की अरे बाबा, तुला जरी वर्षभर जर जमलं नसेल तर नको करू, परंतु ह्या नऊ दिवसांमध्ये तुझ्या कुलदेवीची तू आराधना करावीस. आणि म्हणून हे नवरात्र उत्सव आपण साजरा करत असतो. आणि म्हणून हे जे काही नवरात्र आहेत तर हे आजचंच आहे अशीतली काही गोष्ट नाही बरं का. हे नवरात्र याची जर सुरुवात पाहिली तर या <clears throat> जगामध्ये जगाची निर्मिती झाल्याच्या नंतर चार युग आपल्या भारतीय धर्मशास्त्रामध्ये सांगितलेली आहेत. सत्ययुग आहे, त्रेतायुग आहे, द्वापार युग आहे, आता सध्या कलियुग चालू आहे. आणि या तीन चारही जे काही युग आहेत तर त्या चारही युगामध्ये हे नवरात्र उत्सव होतं. काय आहे? त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. चैत्र नवरात्र उत्सव, त्यानंतर माघ महिन्यातलं एक नवरात्र उत्सव असतं, त्यानंतर पौष महिन्यामध्ये शाकंभरी मातेचं नवरात्र उत्सव असतं, त्यानंतर आपण जे साजरं करतो कलियुगामध्ये तर ते नवरात्र म्हणजे शरद ऋतूत असतं आणि म्हणून त्याला शारदीय नवरात्र उत्सव असं म्हणतात. काय म्हणतात त्याला? शारदीय नवरात्र उत्सव, कारण की ते शरद ऋतूमध्ये आपण साजरं करत असतो. आणि असे विविध नवरात्रांचे प्रकार आहेत, त्याची उपासना वेगळ्या आहेत, परंतु कलियुगातील माणसासाठी हे शारदीय नवरात्र उत्सव आहे. आणि या शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आश्विन शुद्ध प्रतिपदा ते दसरा ज्याला आपण म्हणतो आश्विन शुद्ध दशमी, तर या कालावधीमध्ये त्या जगदंबेची आराधना आपण सर्व भाविक भक्त करत असतो. बऱ्याच जणांना प्रश्न असाही पडेल का हो फक्त माणसांनीच ह्या नवरात्र उत्सवामध्ये सामील व्हायचं असतं का? हे नवरात्र उत्सव कुठं कुठं नेमकं साजरं होतं तर फक्त माणसंच या कुलदेवीची सेवा करतात असं नाही, माणसंच करतात असं नाही, तर ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे ज्यांच्यापासून या जगाची निर्मिती झाली, जे या जगाचे चालन पालन करणारे भगवान विष्णू आहेत किंवा जे संहार करणारे भगवान शिव आहेत, तर ते सुद्धा या जगदंबेची आराधना करतात. त्या ब्रह्मदेवाचा जे काही घट असतो तर तो घट हा तांब्याचा असतो.
भगवान विष्णूंचा जो घट असतो तर तो सोन्याचा असतो, सुवर्णाचा. आणि जे काही भगवान शिव आहेत तर त्या शिवांचा घट हा लोहाचा असतो, म्हणजे लोखंडाचा असतो. मग तुम्ही म्हणाल ही गोष्ट सगळी खरी आम्हाला कळाली, परंतु आपण तर माणसं आहोत, मग माणसांना मातीचा घट का दिला जातो? तर त्याचं कारण म्हणजे असं आहे की ही जी पृथ्वी जी आहे तर ही पृथ्वी म्हणजे नश्वर आणि क्षणभंगुर आहे. इथं किती मोठा पराक्रमी आला, किती मोठा राजा आला, किती मोठा संत आला, किती मोठा ज्याला आपण दुर्जन म्हणूयात, किती दुष्ट आला, कोणीही इथे येऊ, परंतु त्याला या ठिकाणी मरावं लागतं. आणि म्हणून आपल्या पृथ्वीला मृत्यूलोक असं म्हणतात. आणि त्याच्यामुळे आमच्या ग्रामीण भागामध्ये असं म्हणतात, जर एखादा जर व्यक्ती समजा गेला, तो वारला किंवा मेला, तर त्यावेळेस त्याची अंत्यविधी करायला जायच्या वेळेस असं ग्रामीण भागात म्हटलं जातं की त्याची माती करून येतो. म्हणजे या देहाची आपल्या माती होणार आहे. आणि म्हणून माणसाला जो घट दिला तर तो घट हा मातीचा आहे, ध्यानात घ्या. या देहाची माती होणार आहे. आणि म्हणून या त्या अनुषंगाने माणसाला या नश्वर देहाच्या अनुषंगाने जो काही घट दिला तर तो मातीचा दिलेला आहे. आणि म्हणून ही घटस्थापना आपण करतो. तर जे काही हे आपण नवरात्र उत्सव साजरा करतो तर याच्यामध्ये थोडं जरा नाविन्य आपल्याला दिसतं आणि इतर देवतांच्या तुलनेमध्ये थोडं जरा वेगळे पण दिसतं. आता आपण गणपती बसवतो, गणपतीमध्ये काय असतं, देवाची प्रतिमा असते किंवा मूर्ती असते. ती मूर्तीची आपण सेवा करतो, आराधना करतो आणि ती मूर्ती आपण पाण्यामध्ये विसर्जित करतो, बरोबर ना? किंवा आषाढी एकादश आपण करतो तर पंढरीश परमात्म्याच्या मंदिरात जातो किंवा घरामध्ये तुळशी माळ वगैरे बुक्का वगैरे भगवंताला अर्पण करतो. म्हणजे प्रतिमा पूजन एवढंच काय ते त्या विशिष्ट देवतेच्या पूजेमध्ये आपल्याला इतर सण उत्सवाच्या कालावधीत आपल्याला करताना दिसतात. परंतु जगदंबेचा उत्सव असा आहे की याच्यामध्ये हे घट आणायचा, ते खाली माती टाकायची, त्याच्यामध्ये ते पाच धान्य असतात, कोणी सात टाकतात, कोणी नऊ टाकतात, तर ते धान्य पेरायचं आणि मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, दररोज ती नवीन माळ लावायची. म्हणजे हे जे काही प्रकार आहे तर हा प्रकार थोडा वेगळा आहे, असं कुठल्याही देवतेच्या पूजेमध्ये नाही आहे. तर हे कशामुळं करायचं? बऱ्याच जणांना हा प्रश्न कधीतरी पडला असेल की हे काय प्रकार आहे बुवा असा, की हे मातीचा घट आणा, त्या माती मातीमध्ये धान्य पेरा, हे नेमकं का करायचं? हा एक मोठा प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर आहे, ऐका. हे कदाचित तुम्ही ऐकलं असेल किंवा नसेल मला माहीत नाही, परंतु हे जे काही आहेत तर हे सर्व प्रतीक आहेत.
हा जो घट आहे, घट म्हणजे माणसाचं शरीर आहे महाराज. आणि ह्या शरीरामध्ये जवळपास नव्वद टक्के रक्त आहे, बरोबर ना? म्हणून त्या घटामध्ये सुद्धा आपण पाणी टाकतो. फक्त रक्त आणि मांसाचं घट नाही होऊ शकत किंवा शरीर नाही होऊ शकत, तर त्या ठिकाणी त्याच्यामध्ये काहीतरी गुणधर्म सुद्धा असतात. काहींमध्ये चांगले असतात, काहींमध्ये फार वाईट असतात. सात्विक, राजसिक, तामसिक असं वर्णन भगवद्गीतेमध्ये केलेलं आहे. तर त्या पद्धतीने माणसामध्ये गुणधर्म असतात. तर त्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपण नवरत्न टाकतो. आपल्याकडे हिरे असतात, माणिक असतात, मोती असतात, तुम्ही सगळेजण टाकत असाल. जरी हे नसलं तरी त्याच्यामध्ये आपण पैसे टाकतो. तर ते प्रतीक याचं आहे की माणसांमध्ये ते गुणधर्म आहेत. बरं, हा झाला घट, हा झाला घट. पण घटाच्या भोवताली माती पसरलेली असते, तर त्याला शास्त्रीय भाषेत वावरी असं म्हणतात. काय म्हणतात त्याला? तुम्ही जागेत ना सगळे? त्याला वावरी असं म्हणतात. वावरी म्हणजे ती वावरातून आणलेली असते, बरोबर ना? तर वावरी म्हणजे वावर. वावर म्हणजे काय की तुमचं आचरण. आपण नाही म्हणतो आपण समाजात वावर होतो, बरोबर ना? तर ते वावर म्हणजे तुमचं आचरण कसं आहे. आणि आचरण करत असताना ह्या सृष्टीमध्ये माती जी आपण खाली टाकतो, वावरीची टाकतो, तर ती सृष्टीचं प्रतीक आहे. आणि त्या सृष्टीच्या प्रतीकामध्ये आपण धान्य पेरतो, म्हणजे कर्म करतो महाराज. दररोजचं चांगलं असेल, वाईट असेल, कुणी टोपीवर टोपी घालत असेल, कुणी सात्विक बुद्धीने एकमेकांना सहकार्य करीत असेल, कुणी समाजकार्य करीत असेल, कुणी भ्रष्टाचारही करीत असेल, चांगलं वाईट दोन्ही पण या जगामध्ये आहे. आणि म्हणून ते कर्म आपण करत असतो, म्हणजे त्या वावरीमध्ये आपण बियाणं पेरत असतो. घटाचा अर्थ व्यवस्थित समजावून घ्या बरं का. आणि मग काय होतं, एक एक अंकुर त्यातून फुटतो, म्हणजे आपलं कर्मफळ. ज्यांनी चांगलं पेरलं त्यांचं चांगलं उगतं, आणि ज्यांनी चांगलं पेरलं नाही त्यांचं व्यवस्थित उगत नाही. आणि मग त्याच्या अनुषंगाने आपल्याकडे सुख दुःख आपल्याला प्राप्त होत असतं. आणि ह्या सुखदुःखामध्ये माणूस त्याच्या स्वभावानुसार, त्याच्या कर्मानुसार ते भोग ते भोगत असतो. आणि म्हणून हे जे काही आहे तर हे संपूर्ण म्हणजे मानवाच्या जीवनाशी निगडीत आहे. आणि मग तुम्ही म्हणाली माळ का लावायची दररोज? हे झालं वावरीमध्ये बीज पेरायचं किंवा हे जे काही घट आहे तो बसवायचा, पण दररोज माळ आपण लावतो तर त्याचं कारण म्हणजे असं आहे की आम्ही घट म्हणजे हे शरीर आहे, हा मानव जन्म आम्हाला मिळाला आहे, गोष्ट खरी आहे. परंतु मानव जन्म ते घटाची माळ तुम्ही पहा कुठे असते, घटापासून तर देवीकडे ते आकृष्ट झालेली असते, बरोबर ना? ज्यावेळेस माणूस जन्माला येतो त्यावेळेस कोहम कोहम असं म्हणतो, मी कोण आहे, मी कोण आहे, आणि या जगामध्ये मी जन्माला कशासाठी आलोय देवा, हा प्रश्न त्याला पडलेला असतो. आणि मग शिवोहम शिवोहम ह्या टप्प्यापर्यंत त्याला पोहोचवायचं असतं. आणि तेच आहे घटस्थापना म्हणजे. हे घट म्हणजे शरीर आणि हे शरीर भगवंताकडे न्यायचं आहे आपल्याला, त्या भगवंताचं आपल्याला व्हायचंय आणि म्हणून ती माळ देवीकडे आकृष्ट झालेली असते, ते तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यामुळे तुम्ही संसार करत असताना त्या भगवंताचं नामस्मरण करा, त्या भगवंताचं तुम्ही चिंतन करा. सर्व काही कार्य जे आहे भगवद्गीता सांगते मामकम शरणम व्रज, मला तू शरण आहे, माझ्याकडे तू समर्पित कर. आणि म्हणून आपल्याकडे असं म्हणतात श्रीकृष्णार्पण नमस्तू. काही झालं का काही त्यांना सवय असते, तर ते धर्मात सांगितलेलं आहे, ते भगवंताच्या चरणी समर्पित करा. म्हणजे तुम्ही कर्म फळ तुम्हाला जरूर मिळेल, परंतु कर्म केल्याचं जे पाप आहे तर ते तुम्हाला भेटणार नाही. आणि म्हणून गीतेचं वचन आहे आणि हीच गीता आपण घटाच्या माध्यमातून सुद्धा अनुभवतो आहोत. आणि म्हणून हे सर्व काही आपण घटस्थापना करत असतो. म्हणजे घट का बसवायचा, त्याच्यामध्ये वावरी का, ती पेरायची का, आणि ते कशा पद्धतीने आपल्याला, अ, हे घट घटस्थापना करायची असते, इथपर्यंत तुम्हाला आता कळालं असेलच. तर संसार करताना त्या भगवंताकडे आपण आकृष्ट व्हावं हा त्याच्या मागचा सगळ्यात मोठा उद्देश असतो. आणि मग ह्या नवरात्रीमध्ये नेमकं आपल्याला काय करायचं असतं हा एक मोठा प्रश्न आहे की नवरात्रीमध्ये नेमकं आम्ही काय करायला पाहिजे. तर त्याचं काय माहिती आहे का, एक किलो भगर आणायची, आर-, एक किलो साबुदाणा आणायचा, त्याचबरोबर त्याच्यामध्ये अर्धा किलो बटाटे टाकायचे आणि केळीचे चिप्स वगैरे असतातच. आणि हल्ली असं झालंय उपवासाचे पदार्थ असतात, हा फार मोठा विनोद आहे आपल्याकडे. तर कराच ते चांगलीच गोष्ट आहे, शरीरासाठी ते केलंच पाहिजे. परंतु हे करत असताना आपल्याला जगदंबेची आराधना सुद्धा करायची असते. तर प्रामुख्याने विधी असे आहेत नवरात्राचे. सर्वप्रथम म्हणजे घटस्थापना आहे, त्यानंतर अखंड दीप तेवत ठेवायचा, सकाळ दुपार संध्याकाळ नऊ दिवस देवीचा दिवा लावायचा. त्याचं कारण म्हणजे ज्यावेळी देवीचं प्राकट्य झालं त्यावेळी देवी तेज स्वरूपाने निर्माण झालेली आहे आणि तेज जर म्हटलं तर ते दिव्यामध्ये असतं आणि म्हणून त्यासाठी ते दिवा नऊ दिवस आपल्याला अखंड तेवत ठेवायचा. त्यानंतर माला बंधन हा एक प्रकार आहे. दररोज आपण जे काही माळ घालतो, चाफ्याची असेल, जास्वंदीची असेल, नागिनीची असेल, तुळशीची असेल, ज्या पद्धतीने आपल्याकडे वृक्ष उपलब्ध आहेत तर त्या पद्धतीने आपण ते माला बंधन करायचं असतं. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे तो दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असतात. हे बऱ्याच जणांना माहिती नसेल दुर्गा सप्तशती म्हणजे काय आहे, तर ते आपण पाहणार आहेत.
तर दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे असतात. आता बऱ्याच जणांना ते माहिती नसतं आणि मग करायचं काय, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये याची फार चांगली सुविधा केलेली आहे. जर तुम्हाला देवीचं महात्म्य माहीत नसेल, दुर्गा सप्तशती माहीत नसेल, तर आपल्या परिसरामध्ये जो काही जातीवंत गोंधळी असेल तर त्या गोंधळ्याला घरी बोलवायचं, त्याच्याकडून घाटापुढे एकावन्न देवीची आरती करून घ्यायची आणि त्याला म्हणायचं, बाबा काही का देवीचं महात्म्य कथन करणारं एखादं गीत देवीचं आम्हाला गाऊन दाखव. आणि नंतर आपल्या इच्छेनुसार त्याला शिदा असेल, दक्षिणा असेल तर देऊन त्याचा सन्मान करायचा. आणि अशा पद्धतीने ह्या संपूर्ण नवरात्रीचं एक विधी असतो. आणि मग आता तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल, दुर्गा सप्तशती म्हणजे काय? मी काय जास्त बोलणार नाही, परंतु मोजकं सांगतो देवीचं प्राकट्य कसं झालं आणि दुर्गा सप्तशतीची कथा नेमकी कशी आहे. तर दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण सातशे श्लोक असतात आणि मार्कंडेय ऋषींनी त्या दुर्गा सप्तशती ग्रंथाची रचना केलेली आहे. त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे महाराज की जसं एखादा अणुअस्त्र असतं आणि तो अणुअस्त्र सगळं काही नायनाट करून टाकतो, तर त्या पद्धतीने अनेक कारणांसाठी ती दुर्गा सप्तशती वाचली जाते. तर ही दुर्गा सप्तशती वाईट कामासाठी वापरली जाऊ नये म्हणून भगवान शिवानी त्याला कुलूपबद्ध केलेले आहे, त्याला किलक स्तोत्र म्हणतात आणि त्याची चावी त्याला सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणतात. तर भगवान शिव पार्वतीला सांगतात की हे पार्वती, जसं कुठलाही व्यक्ती आपला गुप्त भाग जसा गुप्त ठेवतो, ते कोणाला दाखवत नाही, त्या पद्धतीने हे पार्वती हे जे काही सिद्धकुंजिका आहे सप्तशतीची, तर ते गुप्त असावी, अशा पद्धतीने शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. आणि म्हणून अत्यंत गोपनीय असा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये तेरा अध्याय आहेत आणि देवीच्या शूरतेची कथा आहे, देवीच्या सभ्यतेची कथा आहे, देवीच्या पवित्र आचरणाची कथा आहे. तर फार गोड आहे, तर ते आपण थोडंसं या ठिकाणी श्रवण करणार आहोत. तर असं आहे, पहिला अध्याय, त्याच्यामध्ये मधुकैटभ नावाच्या दैत्यांचा वध सांगितलाय. फार गोड कथा आहे, ऐका. आता तुम्हाला कथा सांगतो, तुम्ही बोर तर नाही ना झालात? कथा ऐका. काय आहे, एक राजा असतो, त्याचं नाव सुरत राजा. आणि हा सुरत राजा म्हणजे चांगला असतो. तर राजा म्हटल्याच्या नंतर भ्रष्टाचार वगैरे असतो, त्या गोष्टी त्याच्याकडे नव्हत्या. तो सभ्य होता, चांगला होता, सदाचारी होता आणि सगळ्या प्रजेचं तो पालन करणारा होता. त्याच्या पुण्यकर्मामुळं त्याच्या गावामध्ये पाऊस सुद्धा व्यवस्थित पडायचा, त्याच्या राज्यामध्ये कोणी दुःखी नसायचं आणि सगळ्यांचं व्यवस्थित तो काळजी घ्यायचा सगळ्या प्रजेची. आणि असा तो सुरत राजा. आणि एक दिवस काय झालं, कोलविध्वंसी नावाचा एक दुसऱ्या राष्ट्राचा राजा, काय असतं, एखाद्या व्यक्तीकडे जर सुख असेल तर जे कर्म करणारे माणसं नाहीत किंवा त्या पद्धतीने काम करणारे माणसं नाहीत, त्यांना सुद्धा हेवा वाटायला लागतो आणि फुकटचं आम्हाला मिळावं असं काही त्यांना वाटतं. त्यांना जळकू स्वभावाची माणसं असं म्हणतात आपल्याकडे. तर काय आहे, तसा तो कोलविध्वंसी असावा. तर त्याला असं वाटलं, अरे एवढं चांगलं राज्य आहे याचं आणि एवढं चांगलं राज्य असताना ते मला जर प्राप्त झालं आयतं तर किती चांगलं होईल. आणि त्याच्यामुळे असं झालं की त्या कोलविन कोलविध्वंसी जो राजा होता तर त्याने त्या राज्यावरती आक्रमण केलं, सुरत राजाच्या राज्यावरती आक्रमण केलं. आणि मग सुरत राजा म्हणजे त्याच्या नशिबाने तो हरला, त्या ठिकाणी तो जिंकू शकला नाही, हतबल झाला. आणि मग सु सुरत राजाची जी काही संपत्ती आहे, जे काही राज्य आहे, तर ते संपूर्ण राज्य त्या कोलविध्वंसी राजाने जिंकून घेतलं. तर जिंकून घेतल्याच्या नंतर त्याची प्रजाही त्याच्याकडे गेली, त्याचं धनदौलतही गेली, त्याचं सैन्यही गेलं. आता सुरत राजा मात्र एकटाच आणि त्याचा जो काही घोडा होता तर तेवढा घोडा, एवढे दोघेच ते राहिले. आणि मग आता करायचं काय? आणि जी मोठी माणसं असतात त्यांना अपमान सहन होत नाहीत आणि ते कोणाच्या अंडरखाली असे राहू शकत नाहीत, कारण की ते स्वाभिमानी असतात. आणि म्हणून सुरत राजा स्वाभिमानी होता आणि तो कोलविध्वंसी राजाच्या अंडरखाली म्हणा किंवा त्याच्या देखरेखीखाली म्हणा तो राहू शकत नव्हता. आणि मग त्याने एक निर्णय घेतला की आपण हे राज्य आता सोडायचं, आपली प्रजा इथेच राहू द्यायची, आपलं जे काही धनदौलत आहे ते इथंच राहू द्यायची. आणि मग